मोहाळी गावात बिबट्याने केले सहा इसमाला जखमी. सिंदेवाही तालुक्यातील शिवनी वनपरिक्षेत्र बफर झोनमधील उपवनपरिक्षेत्र नवा नलेश्वर मोहाळी येथे येत असलेल्या मोहाळी नलेश्वर गावात एका घरात घुसून बिबट्याने सकाळी गावातील सहा इसमावर हल्ला करून जखमी केला असून जखमींना प्राथमिक आरोग्य केंद्र मोहाळी येथे प्राथमिक उपचार करून चंद्रपूर जिल्हा रुग्णालयात पुढील उपचाराकरिता हलवण्यात आले आहेत. नागरिकांनी वनविभागाला वेठीस धरून वन विभागाच्या निष्काळजीपणामुळे हा प्रकार घडल्याची नागरिकात रोष आहे. घटनास्थळी उग्र रूप धारण केलेला असून सिंदेवाही चे ठाणेदार तुषार चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक सागर महल्ले, पोलीस टीम घटनास्थळी दाखल झालेली आहे. W M S news करिता ग्रामीण प्रतिनिधी महेश डारे यांची रिपोर्ट.